नमस्कार, मी निवेदिका साक्षी वाघमारे Jan Abhiyan News चॅनलच्या विशेष कार्यक्रमात आपले मनपूर्वक स्वागत करते. आज आपल्या विशेष भेटीत आले आहेत एक नगरसेविका, महिलांच्या अधिकारासाठी नेहमी सजग राहणाऱ्या आणि जनसंपर्कात नेहमी अग्रेसर राहणाऱ्या. त्यांनी राजकारणात आपलं नाव मेहनतीने आणि लोकसेवेमुळे नोंदवलं असे सो अरुंधतीताई सिरसाठ आपल्या भेटीत आले आहेत. ताई, Jan Abhiyan News चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते.
नमस्कार.
आज आपण त्यांच्या प्रवासाबद्दल, त्यांच्या प्रेरणाबद्दल आणि पुढील वाटचालीबद्दल त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर सर्वप्रथम ताई, माझा प्रश्न असा आहे की समाजासाठी काहीतरी करावं ही भावना नेमकी कधी आणि केव्हा निर्माण झाली आपल्या?
लहानपणापासूनच घरात मोठा भाऊ राजकारणात होता. कॉलेजमध्ये तो समाजकार्यात होता. वडील मिलिटरीत होते. तिथनं रिटायर्ड झाल्यानंतर सिव्हिल कोर्टला त्यांनी सर्व्हिस दिली आणि हे असं आई शिक्षिका होती, त्यामुळे सतत काही ना काहीतरी कोणाचं समाजकार्य सुरू असायचं. अशा याच्यातनं समाजकार्याची प्रेरणा मिळाली आणि शाळेमध्ये स्काउट गाईड चळवळीत लहानपणापासून काम केलं आणि तिथून समाजकार्याचा जो ठसा पक्का झाला तो त्या चळवळीतनं पक्का झाला.
आणि त्यानंतर या प्रवासात आपल्याला कुठल्या कुठल्या अडचणी निर्माण झाल्या आहेत आणि कशा त्या पार पाडल्या तुम्ही?
अडचणी भरपूर आल्या, पण जे काही आम्ही शिकतो आणि जे काही आम्ही करतो, तर आईची आणि बाबांची एक शिकवण होती की अडचणी प्रत्येक पावलावर आहेत, त्या तुम्हाला पार कराव्याच लागतील. म्हणजे ते एक अडथळीची शर्यतच आहे आणि ती आपल्याला जिंकायची असते. कसं कसं पुढे जात राहायचं याचं मार्गदर्शन मिळत गेलं. खूप अशा अडचणी आल्या की ज्याच्यातनं बाहेर निघणं पण कधी कधी कठीण व्हायचं, पण आजपर्यंतच्या प्रवासात जेवढं जेवढं पार करता आलेत अडथळे तेवढे तेवढे केले.
अच्छा. आणि एक महिला म्हणून राजकारणात यशस्वी होणं हे कितपत कठीण आहे?
राजकारणात यश आणि अपयश आपण कशावर मानतो हे प्रामुख्याने आपल्यावर अवलंबून असतं. कारण एकीकडे सत्तेत जायचं, सत्तेची खुर्ची मिळवायची किंवा एका चांगल्या पक्षासाठी आपण संघटनेत काम करायचं, आपण काय ठरवतो याच्यावरती अवलंबून असतं. आणि मी पहिलेपासूनच ठरवलं होतं की आपण शक्यतो संघटनेत काम करायचं. संघटनेत काम करत असताना श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा आशीर्वाद होता.
आदरणीय अंजलीताईंचा आशीर्वाद होताच. पहिले 5, 7, 10, 15 वर्ष सातत्याने संघटनेत काम केलं आणि संघटनेत काम करत असताना एक कार्यकर्ती म्हणून काम केलं. काम बघून महानगरची अध्यक्ष झाली. महानगरची अध्यक्ष जेव्हा झाली त्याच वर्षी आमचं वंचित बहुजन आघाडीचं म्हणजे तेव्हाचं भारिप महानगरपालिकेचे इलेक्शन होते आणि भारिप बहुजन महासंघाचा सगळ्यात पहिल्यांदा महापौर देता आला. आणि मग मला या सगळ्या कामाचं एक बक्षीस म्हणून आणि त्या कामाचं कुठेतरी लेखाजोखा झाला पक्षाकडे आणि स्वीकृत नगरसेविका म्हणून मला अजून एक चांगली काम करण्याची संधी उपलब्ध पक्षाने करून दिली, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी करून दिली. आणि मग इथून आपल्याला जेवढी जास्त सेवा करता आली तेवढा करण्याचा प्रयत्न केला, जनतेच्या विकासासाठी काम करण्याचा प्रयत्न केला. एक पहिल्याचं धोरणच पक्षाचं असं होतं की तळागाळातल्या लोकांसाठी आपल्याला काम करायचं आहे. वंचितांचाच पक्ष आहे, ज्यांच्यापर्यंत अजूनही शेवटच्या घटकांपर्यंत कोणी पोहोचलं नाही अशा घटकांपर्यंत पोहोचण्याचं आणि संविधानाचे अधिकार प्रत्येकाला मिळालं पाहिजे आणि संविधान वाचलं पाहिजे. संविधानाला वाचवताना आणि संविधानाच्या कायद्यानुसार काम करणारा पक्ष सत्तेत गेला पाहिजे, यासाठी काम केलं आणि अजूनही करत आहे आणि शेवटपर्यंत करत राहू.
खूप छान. आणि महिलांनी राजकारणात यावं यासाठी आपण काय सल्ला द्याल?
महिलांनी राजकारणात आलंच पाहिजे. या जोडीला जे माझं एक काम आहे, जे मी समाजकार्य म्हटलं तर गुणवंत शिक्षण संस्थेसाठी मी काम करते. आणि आवर्जून आज मला असं सांगायला अभिमान वाटेल की akola जिल्ह्यातला सगळ्यात पहिला बचत गट, सेल्फ हेल्प ग्रुप हा गुणवंत शिक्षण संस्थेने या akola जिल्ह्याला दिलेला आहे. ग्रामीण बँक आणि नाबार्ड यांच्या सहकार्याने 93 साली सगळ्यात पहिला बचत गट इथलं नायगाव जो स्लम एरिया आहे तिथे स्थापन केला होता आणि तेव्हापासून बचत गटाची चळवळ ही अकोल्यात सुरू झाली. बचत गटासाठी खूप सारं काम केलं. बचत गटाचं जेव्हा युनिसेफमार्फत आम्ही संपूर्ण maharashtraत प्रशिक्षणं दिली, ज्याच्यात अवर्ग नगरपालिका आणि सगळ्या महानगरपालिका या टीमसोबत माझ्या मिस्टरांनी आणि मी काम केलं. तर त्याच्यात आम्ही हेच शिकवत होतो की बचत गटाची महिला ही शैक्षणिक साक्षर झाली पाहिजे, ती सामाजिक साक्षर झाली पाहिजे, आणि ती राजकीय साक्षर झाली पाहिजे. म्हणजे बचत गट शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक आणि राजकीय, तर ती जेव्हा सुरुवातीपासून तयार होते तर ती सत्तेपर्यंत पोहोचली पाहिजे, ही आमचा बचत गटाचा पाया होता आणि तिथून माझी पण सुरुवात झाली.
अच्छा. आणि तुमच्यासाठी एक चांगली प्रतिनिधी म्हणजे काय?
एक चांगली प्रतिनिधी, कुठल्याही याचं आपण जेव्हा प्रतिनिधित्व करतो, ते राजकीय असेल, सामाजिक असेल, अजून कुठल्या बाबींचं, कुठल्या एखाद्या समितीचं असेल, जेही काही आपण प्रतिनिधित्व करतो आहोत, ज्याचं कशाचं प्रतिनिधित्व करतो आहोत त्याला आपण न्याय देऊ शकलो पाहिजे. त्याला जर आपण न्याय देऊ शकत नसेल तर मला असं वाटतं की त्या पदावर राहण्याचा अधिकार पण आपल्याला नाही. म्हणजे आज मी ज्या महाराष्ट्राची महिला आघाडीची महासचिव आहे, नॅशनल कमिटीत आहे, तर आपण ज्या ज्या वरच्या पदावर जातो तसं तसं कामाच्या जबाबदाऱ्या वाढत असतात आणि ही जबाबदारी पेलण्याची ताकद त्यांच्यात असली पाहिजे असं मला वाटतं. तर मी स्काउट गाईडचा जेव्हा उल्लेख केला होता तेव्हा अजूनही म्हणजे अजूनही मी स्काउट गाईडशी तेवढीच जुळलेली आहे जेवढी मी पाचवीत असताना जेव्हा सगळ्यात पहिल्यांदा स्काउट गाईड जॉईन केलं होतं. दहावीत असताना महाराष्ट्राचं नेतृत्व केलं, त्यानंतर नॅशनलचं नेतृत्व केलं. आता जेव्हा मी जपानला गेली जांभोरीला, तेव्हा IST member म्हणून भारताचं प्रतिनिधित्व केलं, USला भारताचं प्रतिनिधित्व केलं. मला साऊथ कोरियालाही जायचं होतं, पण माझ्या काही फॅमिली अडचणीमुळे मी साऊथ कोरियाला जाऊ नाही शकली. तिथे पण मला भारताचं प्रतिनिधित्व करायचा चान्स होता. तर आपण जिथे जिथे जाल, USहून 19 पदकं आणली, जपानहून 11 पदकं आणली. आपण जेव्हा तिथे जाऊन भारताचं प्रतिनिधित्व करतोय तर तिथे आपल्या नावावर ते सगळं लागतं. आज मी पक्षाचं प्रतिनिधित्व करते तर पक्षात काम करत असताना सुद्धा ज्या सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे अगदी सामान्य कार्यकर्त्यांच्या बैठकीत जाऊन बसण्यापासून तर वरच्या सगळ्या आढाव्यापर्यंत किंवा संपूर्ण महाराष्ट्राच्या आढाव्यापर्यंत आपण त्याला न्याय दिला पाहिजे. तेव्हा आपण खरं तर त्या गोष्टीचं, त्या समितीचं प्रतिनिधित्व करतो. HIV एड्ससाठी जेव्हा आम्ही काम करतो आहोत तर त्याचं प्रतिनिधित्व मी जिल्ह्याच्या समितीत करते. आपण किती पेशंट काढले, आपण किती पेशंटच्या ट्रीटमेंट केल्या, आपण किती पेशंटचे जीव वाचवले. म्हणजे आम्ही गरोदर स्त्रियांसाठी जेव्हा काम केलं PPTCT प्रोजेक्टमध्ये तर 56 पैकी 51 बच्चू आम्ही वाचवले HIV AIDS होण्यापासून.
इतका फॉलोअप होता. म्हणजे जरी गरोदर बाई पॉझिटिव्ह असली तरी तुम्ही तिचं मूल वाचवू शकता आणि ते तेवढे मुलं आपण वाचवलेत. आपण ज्यात काम करतो त्यात जीव ओतून जर काम केला तर मला असं वाटतं की त्या प्रतिनिधित्वाला न्याय मिळतो.
आणि राजकारणात असून सुद्धा राजकीय आणि घर यामध्ये समतोल कसा राखता तुम्ही?
तर मला असं वाटतं की या सगळ्या प्रकाराचा खूप बाऊ होतो की राजकारणात बाई असली म्हणजे घरचं काय होतं की करत नाही, किंवा घरगुती बाई असली तर ती बाहेर काहीच करू शकत नाही. आपण सगळं घर आणि बाहेरचं काम चांगल्या पद्धतीने मॅनेज करू शकतो, कारण एक स्त्री ती पहिल्यापासूनच मला असं वाटतं MBAची डिग्री तिला जन्मतःच मिळालेली आहे, ती सगळं मॅनेजमेंट प्रॉपर करते. तर ह्या प्रॉपर मॅनेजमेंट म्हणजे सकाळी उठल्यापासनं जे आपण महिला काम करत असतात, केव्हा उठायचं, केव्हा स्वयंपाक करायचा, केव्हा मुलांना शाळेत पाठवायचं, त्यांना कसं घरी आणायचं, त्यांच्या ट्युशन्स कशा, त्यांचा अभ्यास कसा, हे सगळं मॅनेजमेंट आपण करतच असतो. आणि जेव्हा आपण बाहेरचं हे काम करायला सुरुवात करतो किंवा स्पेशली आपण जेव्हा राजकारणात वळतो तेव्हा या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून आपण राजकारण अतिशय चांगल्या पद्धतीने करू शकतो. आपली एक फिक्स वेळ असते. सकाळी काम असेल दुपारी आपण जातो, दुपारी काम असेल सकाळी आपण जातो, दिवसभर काम असेल तर तुम्ही सकाळी 4 वाजता उठा. मी तर आमच्या सगळ्या ट्रेनीजला तेच सांगते की अरे 5 वाजता जायचं असेल तर 4 वाजता उठून कामं करा, सगळं घरचं नीटनेटकं करा, तुम्हाला कधीही घरून कोणीही नाही म्हणणार नाही. पण तुम्ही जर का 5 वाजता पोहोचायचं आहे आणि 5 वाजता उठून पळून राहिल्या तर तेव्हा थोडंसं इम्बॅलन्स होऊ शकतं. पण महिला, मला असं वाटतं की कुठलीही महिला, मी माझ्याच बाबतीत बोलत नाही, कुठलीही महिला हे काम करत असताना घर आणि आपलं बाहेरचं क्षेत्र मॅनेज करते.
आणि आपल्याला या क्षेत्राकडे वळवायला कोणी आपली हे केली, प्रेरणा दिली आपल्याला?
माझ्या मिस्टरांनी, विजय शिरसाट, त्यांचं 2 वर्षापूर्वी निधन झालं. पण सामाजिक कार्य करत असताना त्यांची खूप इच्छा होती की मी राजकारणाकडे वळावं. ते नेहमी म्हणायचे की तुझ्यात ते गट आहे, तू नेतृत्व करू शकते, तू तिकडे गेली पाहिजे, पण अशा पक्षात गेली पाहिजे की जिथे जो पक्ष संविधानाच्या नियमानुसार चालत असेल, कायदा पाळत असेल आणि लोकांच्या विकासात्मक कामासाठी झटत असेल. शिवाय जिथे एक महिला म्हणून सन्मानसुद्धा असला पाहिजे, हे पण खूप महत्त्वाचं होतं. आणि मग असं करत असताना आम्ही खूप विचार करत होतो की आपण कुठे काम केलं म्हणजे आपल्याला या सगळ्या गोष्टी मिळतील. तर तेव्हा भारिप बहुजन महासंघाचं नाव समोर आलं. कारण जे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात आम्ही काम करतो, तर खरंच जिथे महिलेला एक संपूर्ण विश्वासाने महिला जी काम करू शकते, संपूर्ण अधिकार महिलांसाठीचे त्या पक्षाने मला दिलेत. आणि काम करत असताना जी महिला एक सिक्युअर असली पाहिजे, ती सिक्युरिटी पण पूर्णतः मला तिथे मिळाली आहे. त्यामुळे जो अधिकार मला संविधानाने दिले आहेत त्या अधिकाराचं पालन किंवा ते अधिकार दुसऱ्यांना मिळवून देण्यासाठीचं काम मी प्रामाणिकपणे करू शकले.
आणि शेवटचा प्रश्न, जनतेला आपण काय संदेश द्याल तुमच्या मते?
जनतेला मी हेच सांगेन की एक राजकारणावर तुम्ही मला बरेच प्रश्न विचारले आहेत, त्यामुळे जनता जनार्दन ही आपले मतदार आहे. स्वतःचा प्रतिनिधी निवडून देणं ही त्यांच्या मतदानाची ताकद आहे. त्यामुळे त्यांनी प्रतिनिधी निवडून देत असताना ज्या गोष्टी मी पूर्णतः माझ्या मुलाखतीत बोलली की एकतर संविधानानुसार जो कोणी पक्ष जात असेल त्याच्यासोबत आपण असलं पाहिजे. महिलांची सुरक्षा, आत्ताच आपण अकोल्यातलं उदाहरण घ्या, परवाच्या दिवशी की एका चालत्या गाडीत महिलेवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. मागे आम्ही एक मोठं खदान पोलीस स्टेशनमध्ये त्या मुलीचं केस काढून डोक्यावरचं पूर्ण टक्कल करून तिला त्यांनी नग्न अवस्थेत फिरवलं होतं. अशी केस, आणि तरीही पोलीस प्रशासन हालायला तयार नव्हतं त्याला अटक करण्याचं, आणि काय अटक केली आणि 4 दिवसांनी सोडून दिलं. तर हे असं जर प्रशासन असेल तर मग महिलांच्या अधिकारांचं काय? त्यामुळे मी एकच संदेश देईन की जो कोणी आपण प्रतिनिधी निवडतो आहोत तो प्रतिनिधी स्वतः त्या प्रतिनिधीचा पक्ष हा आपल्याला किती सुरक्षित ठेवणार आहे, किती विकासात्मक काम करणार आहे, आतापर्यंत त्याचा लेखाजोखा घेऊन पुढे येणारं जे मतदान आहे त्या मतदानात, कारण akola जेव्हा मी लहान होती तेव्हा एक विकासात्मक akola होतं, हरित क्रांती झालेली होती akola जिल्ह्यात. इथले बगीचे जर पाहिले तर आम्ही लहानपणी असं रस्त्यांवर कुठे खेळत नव्हतो, मोठ्या मोठ्या बगीच्यात येत होतो. म्हणजे टिळक पार्क हा आमचा, मी रामदास पेठेत वाढलेली आहे, त्याच्यामुळे टिळक पार्कमध्ये जात होतो. आज जर तुम्ही पाहिलं तर अर्ध कुणीतरी घेतलं आहे आणि अर्धा टिळक पार्क भकास झालेला आहे. गांधी जवाहर पार्क, जिथे आम्ही गांधीजींचा वारसा जपतो आहोत, त्याचं काय झालंय हे आपण आपल्या डोळ्यासमोर आहे. तर ह्या अशा ज्या वास्तू सगळ्या नेस्तनाबूत झाल्या आहेत, सगळी दशाच दशा या अकोल्याची झाली आहे, तर ती दशा पुढे होऊ नये आणि येणारे इलेक्शन मला असं वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्थांचे आहेत, तर या स्थानिक स्वराज्य संस्थेतनं मी सगळ्या जनता जनार्दनाला एवढंच सांगेन की संविधानावर चालणाऱ्या पक्षाला आपण त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. मतदान करताना आपला प्रतिनिधी आपण कोण निवडून देतो आहोत, तो कुठल्या कॅटेगरीत बसतो हे पण आपण त्याचा विचार केला पाहिजे. आणि आमचं पुढचं भविष्य जे आहे आमच्या मुलांचं, ते कुणाच्या खांद्यावर आपण ठेवणार आहोत, ते कुणाला देणार आहोत, याचा पण विचार आपण केला पाहिजे. आणि महिलांसाठी स्पेशली मी सांगेन की एका महिलेला काहीच कुठेच काम करताना अडचण नसते, फक्त ती स्वतःची स्ट्रॉंग असली पाहिजे. आपण जेव्हा मुलगी म्हणून जगतो, लग्न म्हणून दुसऱ्याच्याही घरी जाऊन जगतो, ते घर सेटल करतो, मग राजकारण काय, आपण तिथे पण काय करतोय, तिथेही आपण एक समाजव्यवस्था सेटलच करतो आहोत. आणि हे करणं महिलेला एक चांगलं जमतं. त्याच्यामुळे राजकारण खूप चांगलं आहे. तिथे आपण नारी शक्तीला खूप चांगलं स्थान देऊन, सन्मान करून आणि या पूर्ण जो प्रवाह आहे आपल्या विकासाचा, त्या प्रवाहात्मक यायला पाहिजे. सगळ्या नारी शक्तीला मी सलाम करते. आणि आजच्या प्रसंगी मला असं वाटतं की मला तुम्ही इथे बोलवलं आणि हे सगळं बोलण्याची संधी दिली, लोकांपर्यंत समाजापर्यंत जाण्याची संधी दिली, त्याबद्दल मी तुमच्याही आधी तुमचेच आभार मानते.
<laughs> मनपूर्वक धन्यवाद ताई. आपला प्रवास नक्कीच महिलांना प्रेरणादायी ठरेल. आपण केलेल्या कार्याला आणि पुढील वाटचालीला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा देते आणि मनपूर्वक धन्यवाद. Jan Abhiyan news चॅनल करून खूप खूप आभार मानते. पुन्हा भेटूया. पाहत रहा Jan Abhiyan news.
नमस्कार.
मनपूर्वक धन्यवाद.